CT India News, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
शेंदुर्णीतील 104वा श्रीराम जन्मोत्सव सोहळा उत्साहात पार पडला. खानदेशचे प्रति पंढरपूर म्हणून ओळखल्या जाणाऱ्या शेंदुर्णी गावातील शतकोत्तर परंपरेचा श्रीराम जन्मोत्सव सोहळा यंदाही मोठ्या भक्तिभावात आणि उत्साहात साजरा करण्यात आला. या सोहळ्याचे हे 104वे वर्ष असून थोर कवी संत भीमराव मामा पारळकर आणि गोविंदराव पारळकर यांच्या प्रेरणा व प्रयत्नातून या उत्सवाला आकार मिळाला. चैत्र शुद्ध नवमी दिनांक 6 एप्रिल 2025 रविवार रोजी श्रीराम मंदिरात सुप्रसिद्ध CA Saurabh Kabra व सौ रक्षा काबरा यांच्या हस्ते प्रभू श्रीरामांना अभिषेक व महापूजा करण्यात आली. यंदाचा उत्सव 30 मार्च ते 5 एप्रिल 2025 दरम्यान साजरा करण्यात आला. यावेळी दररोज रात्री 8:30 वाजता मुंबईच्या डोंबिवली येथील कीर्तन भूषण हरिभक्त पारायण सौ स्नेहलताई पित्रे यांचे कीर्तन श्रीराम मंदिरासमोर आयोजित करण्यात आले होते. त्यांच्या कीर्तनास हजारो भाविकांनी हजेरी लावली. त्यांना हार्मोनियमवर सौ दुर्गा कुंडले कुडाळ व तबल्यावर लव आडसूळ सांगली यांनी साथ दिली. चैत्र शुद्ध नवमीला सकाळी 10 वाजता संत श्रेष्ठ कडोजी महाराज संस्थानचे गादी वारस हरिभक्त पारायण शांताराम महाराज भगत यांचे पारंपरिक श्रीराम जन्मोत्सव कीर्तन झाले. यामध्ये शेंदुर्णी येथील वारकरी संप्रदाय भजनी मंडळाने सहभाग घेतला. दुपारी 12 वाजता प्रसाद वितरण करण्यात आला. रात्री 8 वाजता श्रीरामाच्या सवाद्य पालखी मिरवणुकीचे आयोजन करण्यात आले. यामध्ये हरिपाठ महिला भजनी मंडळ, ग्रामस्थ मंडळी आणि वारकरी भजनी मंडळ यांनी उत्स्फूर्तपणे सहभाग घेतला. मिरवणुकीदरम्यान शेकडो भाविकांनी जागोजागी पालखीचं दर्शन घेतले. पोलीस बंदोबस्ताचे योग्य नियोजन करण्यात आले होते. पहूर पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक सचिन सानप यांच्या मार्गदर्शनाखाली शेंदुर्णी दूरक्षेत्राचे पोलीस उपनिरीक्षक नंदकुमार शिबरे यांनी चोख बंदोबस्त ठेवला. श्रीराम जन्मोत्सव सोहळ्यामुळे संपूर्ण शेंदुर्णी भक्तिरसात न्हाल्याचं चित्र पाहायला मिळाले. CT India News साठी जामनेर प्रतिनिधी.